मित्रांनो, पंधरा डिसेंबर दोन हजारमध्ये रिलीज झालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. मित्रांनो, हा तोच चित्रपट आहे जो की दर चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबरला टी व्हीवर प्रदर्शित केला जातो. तसेच हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित सर्वात यशस्वी चित्रपट ठरला होता. तर मित्रांनो, या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स होते ज्यामुळे हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. पॉईंट नंबर एक, चित्रपटाची कथा. मित्रांनो, या चित्रपटाची कथा तीन लेखकांनी लिहिली होती. लेखकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लहानपणापासून ते मृत्यूपर्यंतच्या संघर्षमय जीवनाचे वर्णन अगदी चांगल्या प्रकारे दर्शवले आहे. त्यामुळे चित्रपट पाहताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात गेलो आहोत असा भास होतो. त्यामुळे चित्रपटाची जबरदस्त कथा हा चित्रपटाला हिट ठरवणारा पहिला स्ट्रॉंग पॉईंट होता. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट होता कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, चित्रपटात साऊथचा अभिनेता मामूटीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारली होती. मित्रांनो, मामूटी हे साऊथचा सुपरस्टार दुलकीर सलमानचे वडील आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटाच्या अनुषंगाने मामूटी यांनी पहिल्यांदाच बॉलिवूडमध्ये काम केलं होतं. मित्रांनो, मामूटी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रोल इतक्या चांगल्या प्रकारे साकारला होता की या चित्रपटासाठी मामूटी यांना दोन हजारचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा भेटला होता. तसेच मित्रांनो, चित्रपटात सोनाली कुलकर्णीने रमाबाई आंबेडकर यांचा, मृणाल कुलकर्णीने सविता आंबेडकर यांचा, गोविंद नामदेव यांनी रामजी सकपाळ यांचा, तर मोहन गोखले यांनी गांधीजींचा रोल प्ले केला होता. या सर्वांनी चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली होती. त्यामुळे कलाकारांची जबरदस्त ॲक्टिंग हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, डायरेक्टर जब्बार पटेल यांनी हा चित्रपट डायरेक्ट केला होता. मूळचे बालरोग तज्ज्ञ असलेल्या जब्बार पटेलांनी या चित्रपटाआधी सामना, एक होता विदूषक हे आणि यासारखे अनेक सुपरहिट मराठी चित्रपट बनवले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा जब्बार पटेलांनी बनवलेला दुसरा हिंदी चित्रपट होता. जब्बार पटेलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात घडलेल्या घटनांचं वर्णन अगदी चांगल्या प्रकारे केलं होतं आणि याचा परिणाम असा झाला की हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित सर्वात यशस्वी चित्रपट ठरला होता. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, या चित्रपटाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची झाली तर हा चित्रपट कुठल्याही प्रायव्हेट फिल्म प्रोडक्शन कंपनीने प्रोड्यूस केला नसून भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा चित्रपट प्रोड्यूस केला गेला होता. तसेच हा चित्रपट बनवण्यासाठी भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्याकडून जवळजवळ नऊ कोटी रुपयांची मदत केली गेली होती. तर मित्रांनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा चित्रपट पाहिला होता का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच भीम जयंती दोन हजार चोवीस निमित्त तयार केले गेलेला हा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम.